भातकुली तालुक्यातील श्री क्षेत्र वायगाव हे गाव धार्मिक आणि ऐतिहासिक अशा दुहेरी महत्वानं ओळखलं जातं. इथं असलेली उजव्या सोंडेची अद्भुत गणेश मूर्ती आजही लाखो गणेश भक्तांचं श्रद्धास्थान आहे. महाभारतातील विराट पर्वात पांडव अज्ञातवासात असताना चिखलदरा परिसरात आले होते. परतीच्या वेळी त्यांनी वायगाव येथील या गणेश मूर्तीचं दर्शन घेतलं व अज्ञातवासाची अखेर केली, अशी आख्यायिका सांगितली जाते. या घटनेमुळे या मूर्तीला पौराणिक व ऐतिहासिक महत्त्व प्राप्त झालंय. 6 शतकांपूर्वी वायगाव परिसरात झालेल्या खोदकामात ही मूर्ती सापडली. मुघल आक्रमणाच्या काळात मूर्ती भंजकांच्या भीतीमुळे ही मूर्ती भूमिगत ठेवण्यात आली होती. अचलपूर, दारापूर, खोलापूर आदी ठिकाणी मुघलांचे ठाणे असल्यानं वायगावातील मूर्ती दीर्घकाळ लपवून ठेवण्यात आली होती. अखेर इंगोले कुटुंबाच्या घराजवळ ही मूर्ती सापडली आणि वाडारूपी मंदिरात तिची प्रतिष्ठापना करण्यात आली. कालांतरानं गणेश भक्तांची वाढती गर्दी लक्षात घेऊन इंगोले कुटुंबानं भक्तांच्या सुविधेसाठी ट्रस्टची स्थापना केली. कुटुंबातील लोकांनी स्वतःची शेती देऊन भव्य मंदिर उभारलं. सध्या या मंदिराचं व्यवस्थापन इंगोले व पाटील कुटुंबियातील सदस्यांकडे असून ट्रस्टचे अध्यक्ष विलास तुकाराम इंगोले आहेत. मंदिरात वर्षातून दोन प्रमुख उत्सव मोठ्या भक्तिभावानं साजरे केले जातात. भाद्रपद शुक्ल चतुर्थीपासून पौर्णिमेपर्यंत 10 दिवस चालणाऱ्या गणेशोत्सवात दररोज अन्नदान, ज्ञानदान, भजन, कीर्तन, हरिपाठ यांसारख्या धार्मिक उपक्रमांचं आयोजन केलं जातं. त्याचबरोबर गणेश जयंती उत्सवात हजारो भक्त महाराष्ट्र, मध्य प्रदेश तसेच शेजारील परराज्यातून दर्शनासाठी वायगावला येतात.
नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आजच vidarbhadoot news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा.